नुकतंच Chhaavaच्या रूपानं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जगासमोर येतोय. एका अर्थी दुर्लक्षित राहिलेला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आता उजेडात येतोय अशा प्रतिक्रिया लोकांच्याकडून उमटत आहेत. पण मंडळी, महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती संभाजी महाराजांसोबतच ज्यांनी त्यागाचं मूर्तिमंत उदाहरण प्रकट केलं अशा महाराणी येसूबाईंचा इतिहास आज सुद्धा महाराष्ट्रात दुर्लक्षित आहे. चित्रपटात sambhaji maharaj आणि yesubai यांच्या व्यक्तिरेखांची उत्तम मांडणी जरी झाली असली तरी स्वराज्याच्या कुलमुखत्यार असणाऱ्या येसूबाईंचं संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नेमकं झालं काय, त्यांचं आयुष्य नेमकं कसं व्यतीत होत होतं याबाबत अद्याप अनेक जणांना माहिती नाहीये. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच महाराणी येसूबाईंचा इतिहास थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. Yesubainचा जन्म झाला शृंगारपूरचे पिलाजीराव शिर्के यांच्या घरी. वयाच्या 5-6 वर्षांच्या असताना त्यांचा विवाह शंभूराजांशी झाला. त्यामुळे या कोवळ्या वयात माहेर सोडलेल्या येसूबाईंचं बालपण गेलं जिजाऊ मासाहेबांच्या देखरेखीखाली. वय वाढत जाईल तसं येसूबाईंचा अनुभव वाढत गेला आणि त्या राज्यकारभारात संभाजी महाराजांच्या मदतनीस झाल्या. असे अनेक संदर्भ आपल्याला ऐतिहासिक दस्तऐवजात आढळतात. ज्यावेळी sambhaji maharaj 8-9 वर्ष सलग युद्धामध्ये व्यग्र होते त्या कालखंडात त्यांच्या गैरहजेरीत संपूर्ण अंतर्गत कारभार yesubai जातीनं आणि अधिकारानं पाहत असायच्या. केवळ आज्ञा असा उल्लेख न करता त्या संभाजी राजेंची राजे आज्ञा अशा उल्लेखानं हुकूम काढायच्या. संभाजीराजेंनी त्यांना कुलमुखत्यार पदाची जबाबदारी दिली होती. अर्थातच जेव्हा छत्रपती संभाजीराजे मोहिमेवर असतील त्यावेळी राज्यकारभाराची सूत्र महाराणी येसूबाईंच्या हातात असायची. संभाजीराजेंनी येसूबाईंच्या नावे राजकारभार करण्यासाठी श्री सखी राज्ञी जयते असा शिक्का सुद्धा बनवून घेतला होता. संभाजीराजांच्या कारकिर्दीत सैन्यापासून देवदेवस्थानाला कोणताही उपद्रव होऊ नये याची काळजी येसूबाईंनी घेतली होती. याबाबतचे चाफळचे अभयपत्र उपलब्ध आहे. शिवाय दिवाकर गोसावींना लिहिलेल्या पत्रावरती येसूबाईंचा शिक्का आणि येसूबाईंची सही उपलब्ध आहे. यातूनच त्यांच्या अधिकाराची कल्पना येते. आज आपण स्त्री पुरुष समानतेचे गुण गातो, पण माझ्या राजांनी 350 वर्षापूर्वी या बाबतीची पावलं उचलली होती. संभाजी महाराजांना औरंगजेबानं ज्यावेळी कैद केली त्यावेळी रोज औरंगजेब राजांना असहनीय वेदना देत होता. रोज त्याच्या बातम्या येसूबाईंच्या कानावरती पडत होत्या. पण या परिस्थितीत सुद्धा yesubai कणखर राहिल्या. स्वराज्याची गादी रिकामी होणार नाही यासाठी त्यांनी राजाराम महाराजांना गादीवरती बसवलं. आता मंडळी पाहायला गेलं तर कुणीही आपल्या पोटच्या पोराचा विचार वारस म्हणून केला असता, पण येसूबाईंनी इथं स्वतःचं स्वार्थ पाहिलं नाही, स्वराज्याचा विचार करून निर्णय घेतला. ऐतिहासिक संदर्भानुसार 25 मार्च 1689ला औरंगजेबानं जुल्फिकार खानाला पाठवून रायगड काबीज करण्यासाठी चाल खेळली. त्यावेळी रायगडावरती yesubai, शाहूराजे आणि राजाराम महाराज होते. जुल्फिकार खानानं रायगडाला वेढा घातला. अशा वेळी स्वराज्याचे दोन्ही वारस एकाच वेळी शत्रूच्या तावडीत सापडू नये यासाठी येसूबाईंनी राजाराम महाराजांना रायगड सोडून जिंजीस जाण्याचा सल्ला दिला.
आता यावेळी रायगड वेढ्यात अडकला होता, त्यामुळं संपूर्ण राजधानी जिंजीला हलवण्याचा सल्ला सुद्धा येसुबाईंनी दिला. अशानं काय होईल तर रायगडाचं महत्त्व कमी होईल आणि औरंगजेबाला या वेढ्यातून फारसा फायदा मिळणार नाही आणि स्वराज्याचा कारभार सुद्धा व्यवस्थित हाकता येईल. मंडळी, या प्रसंगामधून येसुबाईंची स्वराज्याप्रती असणारी निष्ठा आणि येसुबाईंची चतुराई दिसून येते. आता स्वराज्याचे छत्रपती राहिले नाहीत, गडावर फक्त yesubai आणि छोटे शाहूराजे आहेत, म्हणजे रायगड सहज काबीज करता येईल अशी औरंगजेबाची धारणा होती. पण येसुबाईंनी रायगड तब्बल 8 महिने लढवत ठेवला, पण अखेर रायगडाचा पाडाव झाला. तेव्हा येसुबाईंनी छत्रपती संभाजी महाराजांची शिकवण आठवली. एक वेळ गड किल्ले गेले तर ते परत जिंकून घेता येतील, परंतु स्वराज्य टिकलं पाहिजे. आणि याच विचाराला अनुसरून येसुबाईंनी पुढची वाटचाल केली. अखेर औरंगजेबानं येसुबाईंना आणि शाहू महाराजांना कैद केलं. काही करून या कैदेतून आपल्याला सुटता येईल असा येसुबाईंचा विचार होता, पण दुर्दैवानं येसुबाईंना आपल्या उमेदेची तब्बल 29 वर्ष औरंगजेबाच्या कैदेत काढावी लागली. या 29 वर्षातली 17 वर्षे yesubai आणि शाहू महाराजांना महाराष्ट्रात कैदेत राहावं लागलं, तर औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांची रवानगी दिल्लीला करण्यात आली आणि त्यानंतरची 12 वर्ष त्यांना परमुलखात वनवास भोगावा लागला. 17 वर्षांच्या कैदेनंतर शाहूराजेंना औरंगजेबाचा मुलगा शहाजादा आझमने मुक्त केलं. स्वराज्यात वारसायुद्ध पेटावं हा त्यामागचा खरा हेतू होता, परंतु येसुबाईंना अजूनही कैदेत राहावं लागलं. पुढं शंभूपुत्र शाहू महाराजांनी संघर्ष करून येसुबाईंची कैदेतून सुटका केली. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांच्या राणीसाहेब अखेर स्वराज्यात परतल्या. त्यावेळी येसुबाईंचं वयवर्ष होतं 60 वर्ष. या वयात सुद्धा त्यांनी काही काळ शाहू राजांच्या कारकिर्दीत त्यांना मार्गदर्शन केलं. राजकीय व न्यायनिवाड्याची कामं पाहिली. मराठे राज्याची झालेली कोल्हापूर आणि सातारा अशी दोन शकलं त्यांनी पाहिली. आपापसातील दुहीमुळं परकीय शत्रूचं कसं फावतं याचा धडा शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीपासून पाहत आल्यामुळं त्यांनी कोल्हापूरचे संभाजीराजे आणि शाहूराजे यांच्यामध्ये 1730च्या सुमारास वारणा इथं मैत्रीचा तह घडवून आणला. 4 जुलै 1719ला सुटका झाल्यानंतर yesubai साताऱ्यात आल्या आणि हा दिवस या प्रित्यर्थ शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. 1729-30च्या दरम्यान येसुबाईंचा साताऱ्यात मृत्यू झाला. अशा जिजाऊंच्या विचारात तयार झालेल्या, शिवरायांच्या राजकारणाची जाण असलेल्या, रौद्र शंभूंसोबत संसार थाटणाऱ्या स्वराज्याच्या कुलमुखत्यार महाराणी yesubai. छत्रपती संभाजी महाराजांनी ज्याप्रमाणे स्वराज्यासाठी बलिदान दिलं, त्याचप्रमाणे येसुबाईंनी स्वराज्य राखण्यासाठी अविरत त्यागाचा संघर्ष पाहिला. स्वतःच्या हयातीत आपल्या पतीवरती झालेले अनन्वित अत्याचार अनुभवले. घरच्याच व्यक्तींकडून होणारा विरोध सोसला, पण आजही या येसुबाईंचा इतिहास सांगायला आम्ही कमी पडतोय. श्री सखी राज्ञी जयते महाराणी yesubai.
हे पात्र इतिहासाच्या पानात अजूनही दुर्लक्षित आहे. इतकं दुर्लक्षित की येसूबाईंची समाधी सापडायला तब्बल 300 वर्ष लागली. 2 वर्षापूर्वी अर्थात 2023 मध्ये या महान येसूबाईंच्या समाधीची स्थाननिश्चिती झाली. जिवंत असताना तर येसूबाईंना वनवास भोगावाच लागला, परंतु मृत्यूनंतर सुद्धा स्वराज्याच्या कुलमुखत्यार राणीसाहेबांची अशी अवस्था व्हावी. या chhaava चित्रपटाच्या रूपानं येसूबाईंच्या नावाची दखल घेतली जात आहे. त्यांचं पात्र लोकांना समजत आहे, ही आनंदाची बाब आहे. अशा वीरांगना येसूबाईंना कॅरी ऑन मराठीच्या पूर्ण टीमकडून मानाचा मुजरा. बाकी ज्या लोकांनी chhaava सिनेमा अजूनही पाहिलेला नाहीये त्यांनी चित्रपटगृहात जाऊनच हा सिनेमा नक्की पहा. या सिनेमाबद्दल आपण केलेला मराठीमधला रिव्ह्यू आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तुम्हाला yesubai राणीसाहेबांचा हा इतिहास कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.